नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राच्या CET सेलच्या वतीनं MBBS BDSचा दुसरा राऊंड ऑलरेडी जाहीर झालेला आहे. 2024-25 सेशनमध्ये एकूण जे काही कॉलेजेस उपलब्ध होते त्याच्यात चॉईस फिलिंग झाली आणि ज्यांना ॲडमिशन्स मिळाले तर त्यांनी कदाचित रिपोर्टिंग केलं असेल, पण असे अनेक विद्यार्थी असू शकतात की ज्यांचे अगदी चांगले मार्क्स आहेत पण थोडक्यात त्यांचं ॲडमिशन मिस झालेलं आहे. पण किती मार्काने मिस झालं यापेक्षा त्यांच्यावरती अजून त्या त्या कॅटेगरीमध्ये किती विद्यार्थी आहेत, मग ते जेंडरवाईज असतील किंवा त्यांच्यापेक्षा जास्त मार्क्स होते ज्यांनी BDS engage करून ठेवलं आहे असे मुलं असतील, तर असे नेमके किती आहेत हे सगळं पाहणं फार महत्त्वाचं आहे. आता हे सांगण्यामागचं कारण असं की महाराष्ट्रामध्ये नव्यानं जे 8 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस येत आहेत, तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी कॅटेगरी वाईज एकूण जागा किती आहेत त्या त्या कॅटेगरीला ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मग आता जर एखाद्या कॅटेगरीमध्ये एखादा विद्यार्थी बिलॉंग करत असेल, त्याला मार्क्स चांगले आहेत, तर त्याला हे पाहून ठेवावं लागेल की बाबा त्याच्यावरती अजून किती मुलं आहेत की ज्यांच्या नावासमोर चॉईस not available आहे. मग ते जेंडर वाईज पण लागेल आणि ओव्हरऑल पण लागेल की किती मुलं आहेत की जे ज्यांना अजून ॲडमिशन मिळालं नाही. आता जर आपण 8 कॉलेजचा जर एकूण हिशोब काढला तर साधारण कॅटेगरीनुसार किती सीट्स राहतील हे थोडं पहिले सांगतो आणि मग तुम्हाला एक ॲक्टिव्हिटी सांगणार आहे, ती तुम्ही नक्की करा. अर्थात ज्यांचे मार्क्स चांगले आहेत अशा सगळ्या मुलांनी, त्यामुळं तुम्हाला पुढे ॲडमिशन मिळेल की नाही मिळणार याचा अंदाज तुमचा तुम्हाला बांधणं सोपं होईल. अर्थात महाराष्ट्राच्या दुसऱ्या राऊंडमध्ये जेवढ्या जागा होत्या, म्हणजे आपण त्याचा व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केला होता, 762 762 सीट्स गव्हर्नमेंट आणि सेमीच्या मिळून होत्या. याच्यामध्ये आपण वेदांता पालघरच्या सीट्स वगळलेल्या होत्या, IQ कोट्याच्या सीट्ससुद्धा वगळलेल्या होत्या, त्या सोडून 762 जागा होत्या असं आपण सांगितलेलं. आता या राऊंडमधून, सेकंड राऊंडमधून किती जागा पुढच्या राऊंडमध्ये येतील त्या ॲडिशनल राहतील, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला किती जागा उपलब्ध आहेत कॅटेगरीनुसार हे सांगणार आहे. त्यामुळे थोडंसं तुम्हाला या अंदाज येईल की आज भले तुम्हाला सेमीची अपेक्षा आहे, परंतु तुमच्यावरती तुमच्या कॅटेगरीमध्ये मुली असतील किंवा मुलं असतील यांचं चॉईस not available नेमके हे किती आहेत हे पाहता येईल. म्हणजे काय, तुमच्यापेक्षा चांगला रँक असलेला, तुमच्यापेक्षा जास्त गुण असलेला विद्यार्थी किती आहे जे ज्यांना अजून ॲडमिशन मिळाली हे काढलं तर या जागा आणि तुमच्यावरती असलेली आकडेवारी याचं जर तुम्ही गणित लक्षात घेतलं तर तुम्हाला लक्षात येईल तुम्हाला ॲडमिशन मिळेल की नाही मिळेल. पहिले एकदा आकडेवारी सांगतो आणि परत मग तुम्हाला नेमकं काय करायचं ते पण सांगतो.
आता गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये जसं मी सुरुवातीला एक ऑलरेडी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे की आठ गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस येत आहेत, त्यापैकी 15% सीट्स ऑल इंडिया कोट्यात जातील. उर्वरित 85% सीट्स हे महाराष्ट्रात राज्यातील मुलांसाठी उपलब्ध आहेत. त्यामध्ये कॅटेगरी वाईज जे रिझर्वेशन आहे, त्यामध्ये SC, ST, NT 1, NT 2, NT 3, VJNT, OBC, EWS, SEBC आणि open category, additionally D1, D2, D3. तर पहिले आपण SC कॅटेगरीकडे वळूया. SC कॅटेगरीला महाराष्ट्र राज्याच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये 13% रिझर्वेशन आहे आणि 85% म्हणजे 85 seats into 13% म्हटलं तर साधारण 11 जागा प्रति कॉलेज ह्या SC कॅटेगरीमध्ये उपलब्ध आहेत. अर्थात त्या डिवाईड होतील मेल, फिमेल आणि हिल एरिया, PWD वगैरे असं. तर एका कॉलेजला 11, तर अशा पद्धतीनं आठ कॉलेजमध्ये 88 जागा या SC कॅटेगरीला उपलब्ध होताना पाहायला मिळेल. त्यानंतर ST कॅटेगरीमध्ये 7% रिझर्वेशन आहे. तिथे सहा जागा प्रत्येक कॉलेजला उपलब्ध असतील. इंटू आठ म्हणजे 48 सीट्स, म्हणजे 48 जागा ह्या त्या ठिकाणी उपलब्ध असतील. व्हीजेमध्ये दोन जागा प्रत्येक कॉलेजला साधारण येतील. त्या आठ कॉलेजमध्ये 16 सीट्स ह्या व्हीजे कॅटेगरीमध्ये उपलब्ध होतील. NT 3 NT 1 कॅटेगरीमध्ये जवळजवळ तीन जागा प्रत्येक कॉलेजमध्ये उपलब्ध होतील. तिथं 24 सीट्स उपलब्ध होतील टोटल. NT 2मध्ये सुद्धा 24 जागा उपलब्ध होतील. NT 3मध्ये, म्हणजे ज्याला NTD म्हणतो आपण, तिथं 16 जागा नव्याने उपलब्ध होतील. OBC कॅटेगरीमध्ये प्रति कॉलेज 16 जागा येतील. इंटू आठ कॉलेजेस म्हणजे 128 जागा ह्या OBCमध्ये नव्याने उपलब्ध होतील. SEBC category, तिथं प्रति कॉलेज म्हणजे 10% आरक्षण आहे, 85 सीट्स आहे. 5% रिझर्वेशन D1, D2, D3मध्ये गेलं वरचं, तर आठ जागा प्रति कॉलेज म्हणजे जवळजवळ आठी आठी 64, 64 जागा SEBC कॅटेगरीमध्ये आणि सेम तेवढ्याच जागा EWS कॅटेगरीमध्ये सुद्धा उपलब्ध असतील. ओपन कॅटेगरीमध्ये साधारण प्रति कॉलेज 21 जागा आहेत. इंटू आठ म्हणजे 168 जागा त्या ठिकाणी उपलब्ध होतील. म्हणजे हे जे काय कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन आहे किंवा नव्यानं दिलेलं SEBC किंवा EWS आरक्षण आहे, तर याची सगळी जर टोटल जर केली आपण, तर या होतात 640 जागा. आपल्याला 680चा हिशोब पाहिजे. उर्वरित सीट्स कुठे आहेत तर ते सांगतो. D1 कॅटेगरीमध्ये साधारण तीन जागा प्रत्येक कॉलेजमध्ये उपलब्ध असतील. D2मध्ये एक, D3मध्ये एक, म्हणजे प्रति कॉलेज पाच इंटू आठ कॉलेज म्हणजे 40 जागा D1, D2 आणि D3 यामध्ये जातील. म्हणजे त्या 40 प्लस या 640 म्हणजे 680 जागा या महाराष्ट्रामध्ये 85% कोट्यामध्ये विद्यार्थ्यांना उपलब्ध होतील. आता हे झालं कॅटेगरी वाईज किती जागा उपलब्ध होत आहेत त्याचा हिशोब. आता तुम्हाला काय करायचं आहे? फॉर एक्झाम्पल, आता एखादा विद्यार्थी SC कॅटेगरीमध्ये आहे आणि त्याला ॲडमिशन मिळालेलं नाही आहे. म्हणजे आता माझ्याकडेच एक स्टुडंट आहे ज्याला 537 मार्क आहे, SCच्या जागा भरपूर होत्या, पण तिचं अपग्रेड झालं नाही कॉलेज किंवा त्याला अलॉटमेंट मिळाली नाही. तर तिला हे करावं लागेल की तिच्यावरती आता SC कॅटेगरीचे किती विद्यार्थी आहेत की ज्यांना चॉईस not available आलेला आहे. जेंडर वाईज पण काढता येतं आणि म्हणजे मेल फिमेल पण काढता येईल, मेल किती फिमेल किती तेही काढायचे आणि नंबर ऑफ किती आहेत बाबा याचं जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं. आणि फॉर एक्झाम्पल आता जर SC कॅटेगरीला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला नव्यानं 88 जागा उपलब्ध होत आहेत आणि तिनं तिचं कॅल्क्युलेट केलं, समजा एक एक्झाम्पल म्हणून सांगतोय की तिच्यावरती 70 विद्यार्थी आहेत की ज्यांना अजून ॲडमिशन मिळालेलं नाही आहे किंवा त्यांच्या नावासमोर चॉईस not available आहे आणि 10 मुलं असे आहेत की ज्यांनी ऑलरेडी BDS घेतलेलं आहे. मग 80 जागा होत्या तर या 80 जागा त्या मुलांना मिळतील, परंतु ऑलरेडी जो दुसरा राऊंड झाला त्यातल्याही काही सीट्स वाचून येतील, म्हणजे कुठेतरी हिला सेमीची संधी उपलब्ध होईल. म्हणजे मला सांगायचं असं आहे की तुम्ही एक ॲक्टिव्हिटी करा. सेकंड राऊंडची जी अलॉटमेंट लिस्ट आहे, सिलेक्शन लिस्ट आहे, त्या लिस्टमध्ये तुमच्यावरती एकूण किती विद्यार्थी अजून ॲडमिशन न मिळालेले ज्यांच्यासमोर चॉईस not available आहे हे पाहून घ्या. त्यामुळं तुम्हाला ॲडमिशन मिळेल की नाही मिळणार याचा अंदाज बांधता येईल. आता तसंच VJ कॅटेगरीचं बोलूया आपण. माझ्याकडे एक विद्यार्थी आहे, त्याच्यावरती काहीतरी 11-12 विद्यार्थी आहेत की ज्यांना चॉईस not available आलेलं आहे. आता VJला 16 जागा आहे याच्यामध्ये, नवी जो सेकंड राऊंड लागला त्यातल्याही काही जागा परत येतील. म्हणजे काय होईल की त्या मुलाला आता ॲडमिशन मिळण्याची संधी आहे, कारण त्याच्यावरती जे आता चॉईस not available असलेले मुलं आहेत ते आता कमी राहिलेले आहेत, म्हणजे त्याच्यापर्यंत ॲडमिशन येऊ शकतं. अर्थात ह्या गव्हर्नमेंटच्या जागा आहे, गव्हर्नमेंट मिळणार नाही, परंतु बाकीचे मुलं वर शिफ्ट होतील तर खालच्या मुलांना किमान सेमीला तरी संधी मिळेल असं मला समजून सांगायचं आहे. आणि तुम्हालासुद्धा तुम्ही जेव्हा चेक कराल चॉईस not available तर तुम्हाला हे कुठे उपलब्ध होतील हे मुलं, हे या लिस्ट तुमचं जिथं नाव आहे, सिलेक्शन यादी जी आलेली आहे कॅप राऊंड 2ची, जिथं तुमचं नाव आहे, तुमच्या नावासमोर चॉईस not available आलेलं आहे, तिथून वर ज्यांना ॲडमिशन मिळाले नाही, ज्यांच्या नावासमोर चॉईस not available आहे, हे नेमके मुलं किती आहेत हे तुम्ही काउंट करा. त्यामुळं काय होईल की उपलब्ध असलेल्या जागा आणि तुमच्यावरती ज्यांना ॲडमिशन मिळालेलं नाही आहे हे किती विद्यार्थी आहेत याचं जर गणित तुमच्या समोर आलं तर तुम्हाला पिक्चर क्लिअर होतो की आपल्याला MBBSला ॲडमिशन मिळेल की नाही मिळणार. ही ॲक्टिव्हिटी नक्की करा आणि कमेंटमध्ये मेन्शन करा. जर तुम्ही हे जर आकडेवारी काढली तर कमेंटमध्ये मेन्शन करा. मी तुम्हाला तुम्ही जे काय कॅल्क्युलेशन सांगताल मी पण तुम्हाला परत एकदा त्या संदर्भात आता जे काही नवीन परत सीट्स जे वेकंट येतील आता सेकंड राऊंडमधून ते प्लस हे असं परत एकदा तुम्हाला कॅल्क्युलेशन मला सांगायला बरं पडेल. तर ही ॲक्टिव्हिटी नक्की करा, ज्यामुळं तुम्हाला एक अंदाज येईल की आपलं नेमकं काय होणार आहे. एक महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी शेअर केली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि असंच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.